लोणंद येथे खेमा तीर व्याख्यानमालेचे पहिले पुष्प यशस्वीपणे संपन्न. बातमी येत आहे सातारा जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. मकरंद पाटील जनकल्याण प्रतिष्ठान लोणंद आयोजित ग्रामीण कथाकार प्राध्यापक रवींद्र कोकरे सर यांचे माती नाती आणि संस्कृती या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर शेळके, कार्याध्यक्ष युवा नेते रवींद्र क्षीरसागर, उपाध्यक्ष उदयसिंह जगताप, सचिव ॲडव्होकेट हबप गजेंद्र मुसळे, खजिनदार सुनील शेठ शहा, प्राध्यापक सुनील शेळके, डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, राजेश गुजर साहेब तसेच पत्रकार शशिकांत जाधव, रमेश धायगुडे, ज्ञानेश्वर ससाने इत्यादी विश्वस्तांनी व्याख्यानमाला यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन हे डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे यांनी केले. पत्रकार शशिकांत जाधव, ग्रामीण कथाकार प्राध्यापक रवींद्र कोकरे सर यांचा परिचय करून दिला. प्रतिष्ठानच्या वतीने जननायक आमदार मकरंद आबा पाटील, प्राध्यापक रवींद्र कोकरे यांचा भव्य पुष्पहार घालून प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी भाषणामध्ये लोणंद गावचा सर्वांगीण विकास करण्यास कटिबद्ध आहे अशी ग्वाही नामदार मकरंद पाटील यांनी दिली. व्याख्यानमालेस लोणंद शहर आणि पंचक्रोशीतील तरुण तरुणी, महिला, ज्येष्ठ नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, ज्येष्ठ व्यापारी मिठूभाई पटेल यांचा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने व्याख्यानमालेचा शुभारंभ करण्यात आला. लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, PSI Vishal Kadam उपस्थित होते. व्याख्यानमालेस उपस्थित रसिक श्रोत्यांनी खळखळून हसून टाळ्या वाजवत आनंदी उत्साही वातावरणामध्ये साथ दिली. आभार अध्यक्ष सागर शेळके यांनी मानले.
ईश्वरराव ससाने, सर्व या प्रतिष्ठानचे सन्मान्य पदाधिकारी आणि पहिल्याच वर्षी आणि पहिल्याच पुष्पाला उपस्थित असणारे लोणंद नगरीमधील किंबहुना लोणंद परिसरामधील विविध संस्थांवर काम करत असणारे आपण आजी माजी पदाधिकारी, नगरीचे सन्मान्य नगरसेवक, आजी माजी मान्यवर कार्यकर्ते, उपस्थित वडीलधारी माता भगिनी, पत्रकार बंधू आणि माझ्या तरुण मित्रांनो, कल्याण प्रतिष्ठान लोणंद यांनी सुरू केलेल्या खेमातीर व्याख्यानमालेचं आज पहिलं वर्ष आणि पहिलं पुष्प. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, ग्रामीण कथाकार प्राध्यापक रवींद्रजी कोकरे सर, त्याचबरोबर या नगरीच्या नगराध्यक्षा सन्मान्य गालिंदेताई, नगरीचे उपनगराध्यक्ष सन्मान्य गणीभाई, आजच्या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख पाहुणे सन्मान्य मिठूभाईजी पटेल, मंचकावर उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, या जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर शेळके, कार्याध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, उपाध्यक्ष उदयसिंह जगताप, सन्मान्य विश्वस्त डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, सचिव गजेंद्रजी मुसळे, खजिनदार सुनील शहा, विश्वस्त सुनील शेळके सर.
कौतुक या गोष्टीचं वाटतं की लोणंद म्हटलं की महाराष्ट्रातील पहिला 2.5 दिवसाचा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीचा मुक्कामाचा तळ. दुसरा या ठिकाणचा मायमा म्हणजे आठवड्याचा गुरुवारचा सगळ्यात मोठा ग्रामीण भागामधला महाराष्ट्रातला बाजार. जसा जसा दिवस कलल तसा तसा बाजार भरतो आणि आबा बाजारात असे असे नग येतात की खेमातीर कुठं आहे हे त्यांच्याकडं बघितल्यावर रात्रीचं कळतं. त्यानंतर दुसरं या तळाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या तळावर काल भैरवनाथाची अष्टमी होते आणि चांगले महाराष्ट्रातील नामवंत तमाशे या ठिकाणी होतात. आबा पाटील नावामध्ये खूप मोठी गंमत आहे. तुम्ही असल्यामुळे एवढी गर्दी आहे, मी एकटा असतो तर एवढी गर्दी नसते आणि आबा गौतमी असते तर याच्यापेक्षा दुप्पट गर्दी झाली असते. काही नावात गंमत असते. त्या पद्धतीने सर्व असणारे या ठिकाणचे दिग्गज श्रोते हो, तुम्हाला पहिल्यांदा प्रश्न पडला सर, पहिल्याच वर्षी पहिल्याच व्याख्यानाला दुसरं मॉडेल सापडलं नाही का? एवढं दांडगं मोठं मॉडेल कुठनं आणलं? ज्याला प्रश्न पडतो तो आबा माणूस, जो प्रश्न सोडवतो तो महामाणूस. आणि
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.